कविता गायन सादर करत आहे रवींद्र पानसरे, मढ जुन्नर. कवितेचं नाव आहे सर्जा राजा. काव्यरचना व गायक श्री रवींद्र दशरथ पानसरे, मढ जुन्नर. अन्याय फार झाला, ओझे कमी करा हो. अन्याय फार झाला, ओझे कमी करा हो. पोटात अन्न नाही, अंगात त्राण नाही, तरी नांगरास चालतो, ओझे कमी करा हो. अन्याय फार झाला, ओझे कमी करा हो. पडलो जरी आजारी, काही तक्रार नाही, वैद्यास बोलवा हो, थोडी दया करा हो. अन्याय फार झाला, ओझे कमी करा हो. अन्याय फार झाला, ओझे कमी करा हो. तीनही ऋतूमध्ये हो तुमचा एकच ध्यास, आमच्या जीवाला फास, तुम्ही राहता हो खास. आमच्या जीवाला फास, तुम्ही राहता हो खास. अन्याय फार झाला, ओझे कमी करा हो. अन्याय फार झाला, ओझे कमी करा हो. अरे शेतकरी राजा, शेतात उगवतो सोन, राहील का आमची मान, कधी येईल तुला भान. अन्याय फार झाला, ओझे कमी करा हो. अन्याय फार झाला, ओझे कमी करा हो. माल वाहणाऱ्या गाड्या, वजनाच्या त्यांना अटी, आमची गेली हो बटी, अटी केव्हा होताती. अन्याय फार झाला, ओझे कमी करा हो. अन्याय फार झाला, ओझे कमी करा हो. सर्जा राजाची हो जोडी, नाहीतर जाईल मरून.
अहो येऊ दे हृदय भरून, घ्या हो कायदा करून. येऊ दे हृदय भरून, घ्या हो कायदा करून. अन्याय फार झाला, ओझे कमी करा हो. अन्याय फार झाला, ओझे कमी करा हो. अन्याय फार झाला. धन्यवाद.